मित्रांनो, नुकताच राज्य सरकारच्या माध्यमातून आता WhatsApp e governance माध्यमातून, मेटाच्या माध्यमातून जे काही नागरिकांना जे आहे विविध प्रकारच्या सेवा उपलब्ध करून देण्याचा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. आता यामध्ये बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की आता सेतू सुविधा केंद्राचं काय होणार आहे, तसेच आपले सरकार सेवा केंद्रावरून आता दाखले निघणार की नाही, अशा पद्धतीच्या बऱ्याच जणांच्या मनामध्ये प्रश्न उपस्थित झालेले आहेत. याचबद्दलची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धीरज अंकुशकर आणि तुम्ही पाहता samarth online YouTube channel. तर मित्रांनो, हा निर्णय घेण्याच्या आधी तुम्हाला माहितीच असेल, राज्य लोकसेवा हक्क अधिनियम कायदा 2015 नुसार सुद्धा जे काही राज्यातील नागरिकांना सेवा प्राप्त करण्याचा अधिकार होता आणि यासाठी आपले सरकार पोर्टलची निर्मिती करण्यात आलेली होती. या पोर्टलच्या माध्यमातून नागरिक जे आहे ते आपापले जे काही लाभ घेऊ शकत होते. परंतु आता या पोर्टलवरून जे आहे ते बऱ्याच जणांच्या तक्रारी येत होत्या काही जिल्ह्यामध्ये की आमचे जे काही सिटीजन पोर्टलवरून जेव्हा आम्ही ॲप्लिकेशन करतो त्याला ॲप्रुव्हल मिळत नाही आणि सेतूच्या लॉगिनवरून जर केलं तर लगेच ॲप्रुव्हल मिळतं, अशा पद्धतीच्या काही तक्रारी होत्या. तर बरेच ठिकाणी याच्यामध्ये तफावत आहे, काही ठिकाणी याचं पालन केलं जाते आणि या सिटीजन आपले सरकार पोर्टलवर केलेल्या अर्जाची जी आहे ते मंजुरीसुद्धा दिली जाते, परंतु काही ठिकाणी हे जी काही राबवण्यात आहे ते येत नाही. आता त्यामुळे आता हे व्हॉट्सअपच्या माध्यमातून जे आहे सुरू करण्यात येणार आहे. आता यामध्ये काय फरक पडणार आहे, तर यामध्ये व्हॉट्सअपच्या माध्यमातून सुरू केल्याच्या नंतर सेतू सुविधा केंद्रसुद्धा जे आहे ते सुरूच राहणार आहे. परंतु यामध्ये काय होईल की व्हॉट्सअपच्या माध्यमातून जे आहे ते थोडी किचकट प्रक्रिया आहे, म्हणजे याच्यामध्ये नंबर आपल्याला मिळेल, त्यानंतर त्याच्यावर आपल्याला एक एक स्टेप इथे कंप्लीट करत जावं लागणार आहे आणि त्यानंतर डॉक्युमेंट अपलोड असेल, मग पेमेंट, आता त्यांनी सांगितलं की पेमेंटसुद्धा तुम्हाला व्हॉट्सअपच्या माध्यमातून करता येणार आहे. तर आता महत्त्वाचं म्हणजे ऑलरेडी भरपूर मोठ्या प्रमाणात व्हॉट्सअपवरती जी काही स्कॅन आहे ते QR कोडच्या माध्यमातून होत आहे आणि अशाच वातावरणामध्ये आता जर हे आपल्या सरकारच्या सेवासुद्धा इकडे जर उपलब्ध व्हायला झाल्या तर याच्यामध्ये खूप प्रॉब्लेम येऊ शकतो आणि याच्यामध्ये खूप किचकट प्रक्रिया आहे वेबसाईटच्या तुलनेमध्ये. वेबसाईटमध्ये खूप फास्ट आहे, याच्यामध्ये फास्टमध्ये आपण माहिती भरू शकतो, पेमेंटसुद्धा करू शकतो आणि डॉक्युमेंटसुद्धा अपलोड करू शकतो. परंतु यामध्ये कसं आहे, व्हॉट्सअपच्या माध्यमातून थोडे या ठिकाणी किचकट प्रक्रिया या ठिकाणी वाटत आहे. तर मला तर हे या ठिकाणी व्यवस्थित वाटत नाही आहे की व्हॉट्सअपच्या माध्यमातून डॉक्युमेंट कशा पद्धतीने अपलोड होईल, पेमेंट कसं होईल, कारण की ऑलरेडी याच्यावरती भरपूर प्रकारचे फ्रॉड आपल्याला पाहायला मिळत आहे व्हॉट्सअपवरती. व्हॉट्सअपवर लोकांचा विश्वास नाही आहे. आधीसुद्धा तुम्ही पाहिलं असेल, व्हॉट्सअपच्या माध्यमातून या ठिकाणी UPIचं फीचर आणलं गेलं होतं, UPI पेमेंटचं, परंतु या ठिकाणी खूप लोकांनी याला पसंती दिलेली नाही आहे. ज्या तुलनेमध्ये फोनपे आणि या ठिकाणी गुगल पेचा वापर होतो त्या तुलनेमध्ये पेमेंटसाठी व्हॉट्सअपचा वापर केला जात नाही. व्हॉट्सअपचा फक्त सोशल मीडियासारखाच या ठिकाणी वापर केला जातो, UPI म्हणून याचा वापर कोणी सहसा करत नाही, त्याच्यामुळे हे सुद्धा महत्त्वाचं आहे. आता या ठिकाणी सेतू सुविधा केंद्रावरती काय परिणाम होणार आहे ते सुद्धा जाणून घ्या. या आधीसुद्धा आपले सरकार पोर्टलवरून जी काही दाखले सेवा प्राप्त करण्याची सुविधा होती, तर जी काही सेतू सुविधा केंद्र आहे ते चालूच होते. म्हणजे याचा अर्थ असा नाही आहे की आपले इथे सिटीजन लॉग इन सुरू केलं म्हणजे सेतू सुविधा केंद्र बंद होईल. सेवासुद्धा या ते आपले सरकार पोर्टलच्या माध्यमातून सेवा प्राप्त करण्याचा अधिकार नागरिकांना होता, तरीसुद्धा या ठिकाणी सेतू केंद्राच्या माध्यमातून जास्त अर्ज जे आहे ते जात होते. आता महत्त्वाचं म्हणजे ज्यांच्याकडे या ठिकाणी वेळ असेल किंवा थोडंफार या ठिकाणी नॉलेज असेल ते स्वतः या ठिकाणी अर्ज करतील स्वतःच्या माध्यमातून. परंतु बरेच लोक असे आहेत ज्यांच्याकडे वेळ नाही आहे, त्यांच्या कामामधून विद्यार्थी असेल किंवा मग खूप जण आहेत त्यांच्याकडे वेळ नाही, त्याच्यामुळे ते सेतू केंद्राची मदत या ठिकाणी घेतात सेवा प्राप्त करण्यासाठी. त्यामुळे मला तरी काही वाटत नाही याच्यावरती जास्त काही परिणाम होईल. आता महत्त्वाचं म्हणजे जे काही न्यू जनरेशनचे विद्यार्थी असतील किंवा ज्यांना टेक्निकलचं थोडंफार नॉलेज आहे ते विद्यार्थी ज्यांच्याकडे वेळ नाही आहे मोठमोठ्या शहरामध्ये ते स्वतः मोबाईलच्या माध्यमातून या ठिकाणी प्राप्त करू शकतील. थोडाफार या ठिकाणी सेतू केंद्रावर फरक पडू शकतो, परंतु एवढा काही पडणार नाही, कारण की आधीसुद्धा हे सेवा आपले सरकार पोर्टलवरून या ठिकाणी मिळत होत्या, तरीसुद्धा सेतू केंद्र जे आहे ते भरपूर प्रमाणात सेतू केंद्रावरून सुद्धा भरपूर मोठ्या प्रमाणात अर्ज जात होते. आणि या ठिकाणी आता ॲप्रुव्हल होते की नाही हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. आता व्हॉट्सअपच्या माध्यमातून अर्ज करताना या ठिकाणी कशा पद्धतीने या ठिकाणी व्हॉट्सअपचे अर्ज इथे अप्रुव्हल केले जातील की नाही जातील हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळं आता या ठिकाणी जास्त तर काही फरक पडणार असं मला वाटत नाही, कारण की व्हॉट्सअपच्या माध्यमातून ही सर्व्हिस प्राप्त करण्यासाठी खूप सेवा प्राप्त करण्यासाठी या ठिकाणी भरपूर वेळ लागणार आहे आणि याच्या प्रोसेससुद्धा मला किचकट वाटत आहे. त्याच्यामुळं जे काही वेबसाईटच्या माध्यमातून सर्व्हिस आहे ते एक नंबर आहे. जर यांनी ॲप वगैरे जर आणलं असतं तर ॲपमध्ये या ठिकाणी थोडंफार इथे आलं असतं, परंतु यांनी व्हॉट्सअपवर हे या ठिकाणी कनेक्शन केलेलं आहे, व्हॉट्सअपवर ही सेवा या ठिकाणी ट्रान्सफर केलेली आहे. त्याच्यामुळं आता या ठिकाणी याला जे काही रिस्पॉन्स कशा पद्धतीने मिळतो हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर याच्यामध्ये काय आहे, जे काही ग्रामीण भागातील नागरिक आहेत, ग्रामीण भागातील नागरिक डायरेक्ट या ठिकाणी सेतू केंद्रावरून सेवा प्राप्त करतील. परंतु शहरामध्ये काय होते की मोठमोठे शहरं असल्यामुळे जे काही आपले सरकार सेवा केंद्र त्यांना लवकर मिळत नाही. पुण्यासारखे जर शहरं झाले किंवा मग संभाजीनगरसारखे झाले, अशा मोठमोठ्या ठिकाणी जे आहे ते खूप दूर दूर 2-2 3-3 किलोमीटरपर्यंत सेतू सुविधा केंद्रावर जावं लागतं. त्यामुळे काय होते, जे काही इथे ज्यांना सेवेचा लाभ घ्यायचा आहे त्यांना इथे जॉबवर पण जावं लागतं. अशा परिस्थितीमध्ये जे लोक जे काही समजा ज्यांना थोडंफार नॉलेज आहे ते काय करतील, स्वतःच घर बसल्या संध्याकाळच्या वेळेमध्ये आपल्या मोबाईलवरती जे आहे ते सुशिक्षित असेल विद्यार्थी, थोडंफार त्यांना नॉलेज असेल तर ते थोडं असेच विद्यार्थी जे आहे ते स्वतः या ठिकाणी मोबाईलवर ट्राय करण्याचा प्रयत्न करतील. तर याच्यामध्ये जास्त काही फरक पडणार नाही. तर जे काही शहरी भागामधील नागरिक आहेत त्यांना इथे वेळ नसतो, त्यामुळे स्वतः ते घरी या ठिकाणी सेतू केंद्रावर जायला त्यांना वेळ नसतो, म्हणून ते स्वतः घरी करतील. तर थोडाफार एवढाच फरक पडेल. बाकी ग्रामीण भागामध्ये तर कोणाला या ठिकाणी जास्त काही याच्यामध्ये काही हे नाही आहे, त्याच्यामुळं ते स्वतः सेतू केंद्रावर. आणि ग्रामीण भागामध्ये कसं आहे की सेतू केंद्रसुद्धा जवळ असते, त्यामुळं ते याच्या भानगडीमध्ये पडत नाही, जास्त डायरेक्ट सेतू केंद्रावर जाऊन आपलं जे काही काम आहे ते करून घेतात. अशा पद्धतीने मित्रांनो हे या ठिकाणी अशा पद्धतीचं हे या ठिकाणी आहे. फक्त शहरी भागामध्ये थोडाफार या ठिकाणी फरक पडू शकतो, ग्रामीण भागामध्ये तर याच्या सेतू केंद्राला या ठिकाणी जास्त पसंती देण्यात येते. तर अशा पद्धतीने मित्रांनो ही महत्त्वाची माहिती होती, जास्त काही फरक याच्यामध्ये पडणार नाही. बाकी तुम्हाला काय वाटते या संदर्भात तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहिती नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.